अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिमवर विषप्रयोग झाला असल्याच्या चर्चा सोशल मीडियावर सुरू आहेत. त्यामुळे दाऊद हा पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. दाऊदची दहशत ही फक्त गुन्हेगारी विश्वापुरतीच मर्यादित नाही, तर बॉलिवूडमध्ये देखील त्याची दहशत होती. कारण बॉलिवूडचे स्टार्स निर्मात्याकडून dawood ibrahim पैसे उकळवायचा. शिवाय दाऊदने काही चित्रपटांना फायनान्स देखील केलं. बॉलिवूडमध्ये दाऊदची दहशत इतकी होती की निर्माते त्याच्या मर्जीने हिरो आणि हिरोईन्सला चित्रपटात कास्ट करायचे. बॉलिवूडचे अनेक कलाकार दाऊदच्या पार्ट्यांना हजेरी देखील लावायचे. त्याचे व्हिडिओ देखील वेळोवेळी समोर आले आहेत. याच दरम्यान दाऊदचं नाव बॉलिवूडमधल्या अनेक अभिनेत्रींसोबत जोडलं गेलं. त्याच्या सुरस प्रेमकथाची चर्चा मीडियामध्ये देखील चांगलीच रंगली. मात्र त्याच्या दहशतीमुळे अनेकांना दाऊद समोर नमतं घ्यावं लागलं. काही अभिनेत्रींनी तर दाऊदसोबत नाव जोडलं जातंय त्यात अजिबात संकोच बाळगला नाही. त्या सार्वजनिक ठिकाणी दाऊदसोबत उपस्थित राहायच्या. तेव्हा बॉलिवूडची एका प्रसिद्ध अभिनेत्री आणि दाऊदचा दुबई क्रिकेट स्टेडियममधील फोटो व्हायरल झाला आणि एकच खळबळ उडाली. ती अभिनेत्री होती mandakini. राम तेरी गंगा मैली या चित्रपटातून mandakiniला राज कपूर यांनी लॉन्च केलं. mandakini दिसायला खूपच सुंदर होत्या. त्यावेळी mandakiniच्या सौंदर्याने अनेकांना भुरळ पाडली होती. राम तेरी गंगा मैली चित्रपटामुळे mandakini रातोरात स्टार बनल्या. इतकंच नाही तर mandakiniच्या सौंदर्याची जादू अशी होती की त्यावेळी प्रत्येक निर्मात्या आणि दिग्दर्शकाला तिला आपल्या चित्रपटात घ्यायचं होतं. अशातच mandakini यांच्या सौंदर्याची चर्चाही दाऊदपर्यंत पोहोचली. mandakiniवर दाऊद खूपच भाळला होता. तेव्हा हळूहळू दाऊदने mandakiniसोबत संपर्क वाढवला. त्यानंतर मीडियामध्ये दोघांच्या प्रेमसंबंधाची चर्चा सुरू झाली. मात्र दाऊद बरोबर नाव जोडलं गेल्याने mandakiniला फायद्यापेक्षा तोटा जास्त झाला. mandakiniची चित्रपटसृष्टीतील कारकीर्द उतरणीला लागली. कारण जेव्हा mandakini आणि दाऊदचा क्रिकेट स्टेडियममधील फोटो व्हायरल झाला होता, त्याच्या एक वर्ष आधीच साखळी बॉम्बस्फोटाची मालिका झाली होती आणि यामध्ये dawood ibrahim मुख्य आरोपी होता. या फोटोमुळे mandakiniबद्दलचं अनेकांचं मत बदललं. mandakini दाऊदच्या जवळ असल्याचं बोललं जाऊ लागलं. दाऊदला mandakini इतकी जवळची होती की तिला चित्रपट मिळवून देण्यासाठी तो निर्मात्यांना धमकी देखील द्यायचा अशा चर्चा होत्या. पण या उलट हळूहळू mandakiniला चित्रपट मिळणं बंद झालं आणि 1996 साली तिने चित्रपटसृष्टीला रामराम ठोकला. यासारख्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी letsupp Marathiला सर्व सोशल मीडिया हँडलवर फॉलो करायला विसरू नका.